हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री. कसे आहात तुम्ही? I hope so सगळं काही मजेत असेल. तर आज मी तुम्हाला मस्त अशी डिश घेऊन आलेले आहे अंडा भुर्जीची. एकदम झटपट होणारी, अगदी दहा मिनिटात बनणारी ही रेसिपी आहे. तर एकदम कमी साहित्यापासून आणि झटपट होणारी ही अंडा भुर्जी आज आपण पाहणार आहोत. जशी अंडा सेंटरवर भेटते ना तशीच भुर्जी आज मी घरच्या घरी करणार आहे. तर लहान मुलं काय मोठे काय सगळ्यांची फेवरेट अशी ही अंडा भुर्जीची रेसिपी बनवायला सुरुवात करूया. चला तर साहित्य तुम्हाला सांगते. तर एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, दो चार कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे बारीक चिरून, चार पाच पाकळ्या कढीपत्ता, मुठभर कोथिंबीर, दोन मिरच्या घेतलेल्या आहे बारीक चिरून, एक चमचा हळद, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ. आणि हे भुर्जीसाठी तर मेन इंग्रेडियंट्स म्हणजे अंडे, पाच अंडे घेतलेले आहेत. तर चला तर वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आपण. तर तवा अंडा भुर्जी बनवणार आहे तर तवा तर लागणारच आहे आपल्याला. तर तवा छान मस्त कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. त्यात टाकायचं दोन पळी तेल आणि तेल छान छान गरम झाले की लगेच अर्धा चमचा जिरे टाकायचं आहे. जिरेला चांगलं फुलू द्यायचं आहे. तुम्ही जितकी जिरी फुलवाल तितकी चव छान लागते, नाहीतर अशी कडवट कडवट चव लागायला लागते. तर जिरी फुलल्यानंतर लगेच आपण कढीपत्त्याचे पाने टाकायचे आहेत. कढीपत्त्याचे पानंही चांगले तडकले की लगेच आपण बारीक चिरलेले हे चार कांदे घेतले होते मी. कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त वापरा, कारण की अंडा भुर्जीमध्ये कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्तच असतं. तर अशा प्रकारे सगळे कांदे मस्त असे हलकेसे गुलाबी रंग येऊस तर तळायचे आहेत. खूप करपवत बसायचं नाही, नाहीतर भुर्जी वगैरेमध्ये असं कडवट चव उतरायला सुरुवात होते, कारण की सगळे जिन्नस तळता तळता कांदेही जास्त प्रमाणात तळले जाणार आहेत. त्यामुळे स्टार्टिंगलाच तुम्ही थोडेसेच फक्त लालसर कांदे तळायचे आहेत, जास्त करपत बसू नका. तर त्यानंतर मी मिरचीही टाकलेली आहे, छान मस्त तळून घेतलेली आहे. आता लगेचच आपण टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो टाकल्याबरोबर लगेच मीठ टाकायचं आहे, कारण की मिठाने काय होतं, टोमॅटो लवकर मॅश होतो, जास्त वेळ लागत नाही टोमॅटोला मग तळण्यासाठी. तर अशा प्रकारे सगळ्या कांदा, टोमॅटो, मिरची तळून घ्यायचं आहे. माझ्या घरात लहान मुलं असल्यामुळे मी दोनच मिरचीचा वापर केलेला आहे. जर तुम तुमच्या घरामध्ये तिखट खात असेल तर तुम्ही मिरचीचं थोडंसं प्रमाण वाढवू शकता किंवा तुम्ही लाल तिखटही टाकू शकता. तर मी शक्यतो लाल तिखट ह्यात टाकलेलं नाही. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही जेव्हा आपण कोरडे मसाले टाकतो ना तेव्हा तुम्ही तिखटाचं प्रमाण घ्या टाकून. तर मी सगळे कोरडे मसाले म्हणजे हळद, धने पावडर आणि गरम मसाला टाकून घेतलेला आहे. लगेच त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली. छान मस्त एक जीव होस तर ह्याला खालीवर खालीवर करत सगळे जिन्नस तळून घ्यायचे आहेत.
तुम्ही जितके हे छान तळताना तितके अंड्याला अंड्याच्या भुर्जीला मस्त अशी चव येणार आहे. तर हे टमॅटो असे मॅश करून घेत आहे उलतणीच्या साहाय्याने मी. तर अशाच प्रकारे असे टमॅटो सगळे मॅश करून थोडंसं ख घ्यायचं आहे. नंतर हे सगळं तळलेलं असलं ना बाजूला करायचं आणि त्याच्यामध्ये हे अंडे फोडून घ्यायचे आहेत. कारण की काय होतं, अंडे जेव्हा आपण मसाल्याने फोडतो ना तर तव्यामधून बाहेर येण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे मसाला थोडासा बाजूला करायचा आहे. गोल खड्डा करून अंडे त्यात फोडून घ्यायचे आणि हलक्या हाताने याचं मिक्स करत जायचं आहे. तर सगळे अंडे अंडे असे फोडून मस्त असे मिक्स करायचं आहे टोमॅटो कांद्यामध्ये. तुम्ही जितके मॅश मॅश करून तुम्ही अंडा भुर्जी बनवताल ना तितकी अंडा भुर्जी चवीला भन्नाट लागते बघा. कारण की केव्हाही अशी पलट जेव्हा जेव्हा पलटी मारता ना तुम्ही भुर्जीला अशी, तर लगेच अशी मॅश करत जावा, जशी दाखवा दाखवली मी व्हिडिओमध्ये तसंच. तर अशा प्र प्रकारे पूर्ण हे मॅश करून घ्यायचं आहे. पाहू शकता अजिबात एकदा अंडे टाकले की अजिबात थांबायचं नाही जोपर्यंत अंडा भुर्जी होत नाही तोपर्यंत, नाहीतर असे घट्ट घट्ट असे गाठी तयार होतात खूप अंडा भुर्जीला. तसे मॅश करतच जायचं आहे. अंडा भुर्जी तयार होत आहे, एकदम अगदी दहा मिनिटात तयार होते, काही जास्त वेळ लागत नाही याला. तर अशा प्रकारे मस्त असं मॅश करत करत अंडा भुर्जी आपली तयार होत आहे. थोडीशी कोथिंबीर पुन्हा टाकून घेतली आहे बघा मी. आता ही आपली अंडा भुर्जी एक मिनिटामध्ये तयार होणार आहे. तर पाहू शकता मस्त अशी अंडा भुर्जी आपली तयार आहे खाण्यासाठी. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण मी जेव्हाही माझे व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन लवकरात लवकर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही असे छान छान व्हिडिओ लवकर पाहताल. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आवडली तर एक लाईक करा प्लीज आणि कमेंट करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मस्त खा, स्वस्त राहा, स्वतःची काळजी घ्या, घरच्यांची काळजी घ्या आणि असे छान छान व्हिडिओ पाहत राहा. आणि ही अंडा भुर्जी तुम्ही कश कशासोबतही एन्जॉय करू शकता, भाकरी असो किंवा चपाती. अगदी पावाला असं बटर लावून थोडंसं गरम करून घेतलं ना ते एकदम असं जसं काय आपण अंडा सेंटरवर खातोय ना तशीच फिलिंग येते बघा. तर मी चपाती बनवली होती गरमागरम, आज संडे स्पेशल भुर्जी आणि ही चपाती एक नंबर बेत होता सकाळचा. तर चला तर भेटते आता पुढच्या व्हिडिओमध्ये. असे छोटे मोठे व्हिडिओ तुमच्यासाठी घेत येऊन जाई जाईन. Okay, bye.